पहिला प्रश्न आहे, गांधीजींचा चष्मा कोणत्या देशाच्या व्यक्तीने विकत घेतला होता? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए चीन, option B England, option C Bharat, option D America. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. दुसरा प्रश्न आहे, कोणता प्राणी पाण्यात राहतो पण पाणी पित नाही? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए बेडूक, ऑप्शन बी साप, ऑप्शन सी मासा, ऑप्शन डी कासव. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए बेडूक. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधाचे पनीर सर्वात महाग असते? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए गाय, ऑप्शन बी गाढव, ऑप्शन सी सिंह, ऑप्शन डी बकरी. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गाढव. चौथा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक कापड कारखाने कोणत्या शहरात आहेत? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए पटना, ऑप्शन बी सुरत, ऑप्शन C Agra, option D Kolkata. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सुरत. पाचवा प्रश्न आहे, कोणते फळ झाडावरून तोडल्यानंतर एका दिवसात पिकते? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए चिकू, ऑप्शन बी केळी, ऑप्शन सी डाळिंब, ऑप्शन डी फणस. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चिकू. सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशात पाण्यापेक्षा स्वस्त पेट्रोल मिळते? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए चीन, option B Bharat, option C Venezuela, option D Saudi Arab. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी व्हेनेझुएला. सातवा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त न्यूजपेपर कोणत्या देशात वाचली जातात? तुमचे ऑप्शन आहेत: option A Japan, option B Bharat, option C हाँगकाँग, ऑप्शन डी अमेरिका. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी हाँगकाँग. आठवा प्रश्न आहे, कोणत्या भांड्यात गरम दूध टाकून पिणे हानिकारक आहे? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए लोखंड, ऑप्शन बी स्टील, ऑप्शन सी पितळ, ऑप्शन डी ॲल्युमिनियम. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी ॲल्युमिनियम. नववा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा स्विमिंग पूल कोणत्या देशात आहे? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए चिली, ऑप्शन बी भारत, option C Japan, option D America. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चिली. दहावा प्रश्न आहे, पांढरा रंगाचा कावळा कोणत्या देशात आढळतो? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए चीन, ऑप्शन बी भारत, ऑप्शन सी नेपाळ, ऑप्शन डी अमेरिका.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. 11वा प्रश्न आहे, काळा हरिण कोणत्या राज्याचा राष्ट्रीय प्राणी आहे? तुमचे ऑप्शन आहेत option A Kerala, option B Bihar, option C Rajasthan, option D Arunachal Pradesh. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी अरुणाचल प्रदेश. 12वा प्रश्न आहे, खालील पर्यायांपैकी कोणता पक्षी नाही? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए गरुड, ऑप्शन बी पोपट, ऑप्शन सी कबूतर, ऑप्शन डी वटवाघूळ. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वटवाघूळ. 13वा प्रश्न आहे, मानवी शरीराच्या कोणत्या अवयवात हाड आढळत नाही? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए नाक, ऑप्शन बी कान, ऑप्शन सी जीभ, ऑप्शन डी मान. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी जीभ. 14वा प्रश्न आहे, फ्लिपकार्ट ही कोणत्या देशाची कंपनी आहे? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए चीन, option B Bharat, option C Japan, option D America. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी भारत. 15वा प्रश्न आहे, गुलाब हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? तुमचे ऑप्शन आहेत option A Britain, option B Bharat, option C Japan, option D Australia. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए ब्रिटन. पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए कानाचे, ऑप्शन बी मांडीचे, ऑप्शन सी हाताचे, ऑप्शन डी जबड्याचे. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी जबड्याचे. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले तरंगते ATM कोठे उघडले गेले? तुमचे ऑप्शन आहेत option A Kerala, option B Gujarat, option C Kashmir, option D Maharashtra. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए केरळ. मित्रांनो, ही होती आजची मजेदार क्वीज फक्त GK मराठीवर. तुम्हाला किती प्रश्नांची बरोबर उत्तरं देता आली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. रोज नवीन ज्ञान, नवे प्रश्न आणि भन्नाट माहिती घेऊन आम्ही पुन्हा भेटू. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.